प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पूर्णा गट विकास अधिकारी यांच्या नामफलकाला बांगड्यांचा आहेर. दिव्यांग निराधार व परित्यक्त्या भगिनींच्या मागण्यांसाठी काढला होता मोर्चा. पूर्णा तालुक्यातील ग्रामपंचायतीद्वारे दिव्यांगांसाठी राखीव असलेल्या पाच टक्के निधी दिव्यांगांच्या विकासासाठी खर्च केला जात नाही, तो तात्काळ खर्च करण्यात यावा. दिव्यांग निराधार व परित्यक्त्या भगिनींना घरकुलामध्ये प्राधान्य देण्यात यावे. ज्या ग्रामपंचायतींनी दिव्यांगांचा हक्काचा पाच टक्के निधी खर्च केला नाही व ज्या ग्रामपंचायतींनी घरकुलामध्ये दिव्यांग निराधार व परित्यक्त्या भगिनींना प्राधान्य दिले नाही, अशा ग्रामपंचायतीवर व संबंधित ग्रामसेवकावर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज पूर्णा येथील पंचायत समिती कार्यालयावर दिव्यांग निराधार व परित्यक्त्या भगिनींना भव्य मोर्चा काढण्यात आला होता. ग्रामपंचायतने पाच टक्के निधी दिव्यांगांच्या विकासासाठी खर्च करावा, तसेच घरकुलामध्ये दिव्यांग निराधार व परित्यक्त्या महिलांना प्राधान्य द्यावे या दोन्हीबाबत शासन निर्णय असतानाही तालुका प पातळीवर गटविकास अधिकाऱ्यांमार्फत या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येत नाही. याबाबत अनेक वेळा मागणी करूनही पूर्णा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री अंदेलवाड हे पाच टक्के निधी व घरकुलाबाबत कार्यवाही करत नाहीत. त्यामुळे संतप्त झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकारी व दिव्यांग निराधार व परित्यक्त्या महिलांनी आपल्या हक्काच्या मागण्यांसाठी हा मोर्चा काढला होता. मोर्चा पंचायत समिती पूर्णा येथे पोहोचल्यानंतर गटविकास अधिकारी यांच्यासह इतर सर्व अधिकारी कार्यालयामधून पळून गेले. त्यामुळे संतप्त झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी गटविकास अधिकारी श्री अंदेलवाड यांच्या बंद दालनासमोर ठिय्या आंदोलन केले. तसेच दिव्यांग निराधार व परित्यक्त्या भगिनींच्या वतीने आणण्यात आलेल्या बांगड्यांचा हार आंदोलनकर्त्यांनी गटविकास अधिकाऱ्याच्या नामफलकाला घालून आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. यावेळी पोलीस प्रशासनाने मोठे पोलीस बंदोबस्त पंचायत समिती पूर्णा येथे लावला होता. पोलीस प्रशासनाच्या पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर पंचायत समिती येथील प्रभारी अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर संबंधित आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आले. आंदोलनामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे ज जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, पूर्णा तालुका प्रमुख शिवहार सोनटक्के, श्रीहरी इंगोले, पवन जोगदंड, विष्णू भोकारे, संजय वाघमारे, राम सुके, विठ्ठल जो जोगदंड, बळीराम गुंडाळे, गंगाप्रसाद वळसे, चंपत कदम, बाबन ढोणे यांच्यासह तालुक्यातील दिव्यांग, निराधार व परित्यक्त्या भगिनी मोठ्या प्रमाणावर मोर्चामध्ये सहभागी झाले होते. ग्रामदेवता प्रतिनिधी डॉक्टर डी एम लोकडे, पूर्णा तालुका.
गरिबाने करायचं का?
जे पैसे देतात त्यांना जिओ टॅगिंग नाही झाली तरी त्याला पैसे भेटतात.
सांगा ना. पैसे दिले त्याला जिओ टॅगिंग नाही, पैसे दिले त्याला काही गोटा नाही, पैसे दिले त्याला त्याच्या वावरामध्ये फळबाग नाही. एक तर माझ्यापाशी असं मॅटर आहे बघा, तुम्हाला सांगू काय आता सांगतो, तुम्हाला सांगतो, सांगू काय तुम्हाला सांगतो, मीडिया पशी उभं टाकून सांगतो.
दस्तापूरचं नाव सांगा, सांगा सांगा.
ज्या गावामध्ये समजा एका व्यक्तीच्या नावावर एक एकर जमीन आहे, एक एकर एक एकर उदाहरण धरा, त्या व्यक्तीचं अडीच एकराचे बिल काढले ते,
अठरा गुंठे सोळा गुंठे. दस्तापूरचं नाव सांगा हो.
अडीच एकराचे बिल काढले ते का इथूनच सांगतात की दस्तापूरच्या गावचं मॅटर चालू आहे.
आम्ही तक्रार दिलेली आहे माझ्या स्वतः नावानं.
मग मला सांगा तुम्ही, या व्यक्तीची एक तक्रार आहे.
मी तक्रार दिलेली आहे आज.